कैलासजी पाटील साहेब, पंडितजी पाटील साहेब, परवीन खानताई, सन्माननीय रोहिदासजी सुतार, माजी सरपंच मनोहर भोईर साहेब, अनेक मान्यवर मंडळी त्याचप्रमाणे.
भिवंडी तालुक्यातील ग्रु.ग्रा.पं. कुकसे सरपंचपदी कुकसे गावचे सुपुत्र तथा शिवसेना शाखा प्रमुख दिलीप एकनाथ पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या शुभप्रसंगी त्यांना अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. त्यासोबतच ग्रामपंचायत कमिटीच्या वतीने देखील त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सदर ही निवड अध्यक्ष अधिकारी अरुण बडगुजर यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडली गेली. त्यासोबतच या शुभप्रसंगी गावचे आजी माजी सरपंच, सदस्य, ग्रामसेवक, ग्रामस्थ मंडळ या शुभप्रसंगी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते. नवनिर्वाचित सरपंच दिलीप एकनाथ पाटील यांची सरपंच पदासाठी निवड होताच त्यांच्या समर्थकांद्वारे मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष पाहायला मिळाला. त्यासोबतच भव्य अशी मिरवणूक देखील काढण्यात आली. तर चला पाहूया या शुभप्रसंगी नवनिर्वाचित सरपंच दिलीप एकनाथ पाटील नेमकं काय म्हणाले, थोडक्यात पाहूया.
कशा प्रकारे संधी मिळाली, तर कशा प्रकारे काम करणं गावाचं?
आता तर आमच्या गावामध्ये जसे कामात चालू आहेत आणि मेन म्हणजे आम्ही जो आता पाण्याचा हर घर नळ योजना, ते आम्ही स्वतः कमिटी आमचा काम चालू आहे. हर घर मधला पाण्याची हर घर नळ योजना, हर सर्वांना पाणी घरोघरी आम्ही पोचवणार आणि जो काम काय बाकी असेल तो पण आम्ही सर्व कमिटी म्हणून आम्ही जोगाने काम करूया आणि सर्वांचे आभार.
दिलीप एकनाथ पाटील यांची ग्रुप ग्रामपंचायत कुकसे येथे सरपंचपदी बिनविरोध निवड झाली असे मी जाहीर करतो आणि सरांचं खूप खूप अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीस माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. त्यांनी आपला ग्रामपंचायत भरपूर विकास करावा अशी माझी त्यांना विनंती आहे.
नाही का? आता बरोबर आला की?
ए चला बस, चला ए, चुका, चला चला चला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
रेडी बोल, रेडी.
काय करू? ताई, ताई. ताई का? ताई का?
करा वरती, करा करा वरती करा. ये भाई ये.
बाईटले बाईटले जरा. ओके. यांना जॉईन हो ना, यांना जॉईन हो. येऊन दे, येऊन दे. बस हो गया.
त्यांच्या सोबतीला आपण पाहतो या ठिकाणी कैलासजी पाटील साहेब, पंडितजी पाटील साहेब, परवीन खानताई, सन्माननीय रोहिदासजी सुतार, माजी सरपंच मनोहर भोईर साहेब, अनेक मान्यवर मंडळी, त्याचप्रमाणे संजयजी वारगडे, सन्माननीय निवेदजी म्हात्रे साहेब. याचसाठी केला होता अट्टहास, हा क्षण हा दिवस गोड व्हावा. आदरणीय सन्माननीय दिलीप.
तर आज या ठिकाणी आपल्या सर्वांचेच लाडके दिलीपदादा पाटील यांची ग्रुप ग्रामपंचायत कुकसे या ठिकाणी सरपंच म्हणून निवड झाली. त्याबद्दल मी अजय गायकवाड एक कलाकार या नात्यानं आमच्या संपूर्ण कलाकारांच्या वतीनं दादांना पुढील वाटचालीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि दादांची फरमाईश आहे की एक तरी गाणं, कारण कुकसेकरांचा अजय गायकवाड घरचा कलाकार आहे. असू द्या, तरी देखील काय वाजंत्र तरी नसेल, फक्त मुखडा दादांसाठी. न साई तुझा दिलीप निवडून आला रे, साई तुझा दिलीप निवडून आला, कुकसे गावाचा सरपंच झाला, या कुकसे गावाचा सरपंच झाला, न फिरतोय मुंबई दिल्लीला ग, मुंबई दिल्लीला. धन्यवाद. पुन्हा एकदा दादांना पुढच्या वाटचालीच्या शुभेच्छा.
निर्वाचित सरपंच दिलीप पाटील यांना भरभरून अशा शुभेच्छा देतो की तुमच्या हातून या ग्रामपंचायतीचा चांगला विकास व्हावा, तुमच्या हातून हे ग्रामपंचायतीचे अशा रीतीने कामं व्हावेत तर भविष्यामध्ये तुमचं नाव या ग्रामपंचायतीत एक आदराने घेतलं जावं, अशा प्रकारची या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतो. दिलीप पाटलांविषयी जर सांगायचं झालं तर कुकसे ग्रामपंचायतीचे ते शिवसेना शाखेचे शाखा प्रमुख आहेत. आणि मगाशी मी म्हटलं की उद्धव साहेबांचं ज्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये अनेकांनी साथ सोडली, ज्याला आपण गद्दारी हे नाव दिलं, आणि त्यांच्या सोबत जे शिवसैनिक हजारोच्या लाखोच्या संख्येने भिवंडी ग्रामीणमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राहिले, त्याच्यामध्ये सचिन पाटलांसारखे कट्टर निष्ठावंत शिवसैनिक या भिवंडीमध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये साहेबांसोबत राहिले. मी गेल्या काही महिन्यांपूर्वी जेव्हा शिवसेनेमध्ये प्रवेश करायला गेलो उद्धव साहेबांसमोर मनोगत व्यक्त करताना साहेबांनी इच्छा व्यक्त केली की तुम्ही 2 मिनिटे मनोगत व्यक्त करा. तेव्हा माझ्या तोंडून एक वाक्य निघालं की साहेब, तुमच्या पडत्या काळामध्ये आम्ही तुम्हाला साथ देण्यासाठी आलेलो आहोत. परंतु साहेबांनी त्याच्यावर अशी प्रतिक्रिया दिली की ज्याचा पडता काळ असतो त्याचा भविष्य चढता असतो. हे काम करण्यासाठी आपणा सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. चांगलं काम त्यांच्या हातून हो अशी जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
मी त्यांना त्यांचे अभिनंदन करतो. आज या शुभप्रसंगी सर्व सन्माननीय शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे सर्व पदाधिकारी, आमचे जिल्हा प्रमुख वाकडे साहेब आणि सर्व काका आमचे सावंतचे सर्व सन्माननीय मित्रपरिवार, नातेवाईक, सगळे सोयरे, आज दिलीप पाटील यांना खरोखरच एक डॅशिंग या गावचे शाखा प्रमुख म्हणून त्यांची ख्याती आहे आणि या त्यांच्या शाखा प्रमुखाच्या कामावर त्यांना काम चांगलं केलं म्हणून आज त्यांना या आपल्या पॅनेलच्या वतीने ग्रामपंचायत कुकसे या सदस्यपदी त्यांची निवड केली आणि आज त्यांना या सर्व ग्रामस्थांच्या वतीने गावचे प्रथम नागरिक म्हणून आज सन्मानित केलं. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. दिलीप पाटील यांना एवढंच सांगेल की यांना आपल्या मिळालेल्या कालावधीमध्ये त्यांनी आपल्या गावाचा चांगला विकास करावा. आपल्या सभोवती जी ग्रुप ग्रामपंचायत आहे त्या सर्व पाड्यांमध्ये आपल्या परीने चांगली विकसित कामं करून आपल्या आपल्या परिवाराचं नाव रोशन करावा. त्यांना आमच्या परीने जे सर्व सन्माननीय उपस्थित आहेत, वाकडे साहेब आहेत, आम्ही आहोत, आमच्या परीने काय मदत लागेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आम्ही त्यांना ते योग्य प्रकारे त्यांना मार्गदर्शन करू आणि चांगल्या कामामध्ये त्यांना यश लाभो असे मी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
पदाधिकारी चांगल्या प्रकारे कामं करत असतात आणि एकमेकांना सहाय्य करू अवघा धरू सुपंथ या न्यायाने ते सर्व एकजुटीने काम करत आणि आपल्या या ग्रामपंचायतीवर शिवसेना पक्षाचे सरपंच पदावर विराजमान करत असतात. आणि म्हणून दिलीप पाटील यांना किती कालावधी आहे, किती महिने, किती वर्ष आहे हे मला माहीत नाही, परंतु कमी वेळामध्ये जास्ती कामं करतील आणि आपल्या कुकसा ग्रामपंचायतीचे जे उरले सुरलेली सर्व कामं असतील ते त्यांच्या सहकार्यांना सोबत घेऊन ते पूर्ण करतील अशी अपेक्षा ठेवतो. आणि आपण सर्वांनी आज दिलीप पाटील यांना सरपंच पदावर बसवलेलं आहे, त्या सर्व कार्यकर्त्यांचं देखील मी अभिनंदन करतो. असंच आपला कार्य सुरू ठेवा. आणि या गावामध्ये आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सभापती देखील या गावामध्ये आपण विराजमान केला आणि तसंच या गावातील सर्व कार्यकर्ते एकजुटीने काम करत असतात, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि दिलीप पाटील यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
ग्रामस्थांचं आभार मानतो. या चांगल्या व्यक्तिमत्वाला निवडून दिल्याबद्दल एक नंबर वार्डचे सर्व ग्रामस्थ कुकसे यांचा आभार मानतो. कारण चांगल्या व्यक्तीला निवडून देणं आणि चांगल्या पदाचा मान सन्मान घेणं हा एक कुकसे गावचा एक हेतू आहे, जेणेकरून चांगल्या गावाचा विकास व्हावा या हेतूने आपण काम करत असतो. खरोखर दिलीप पाटलाला मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा उपतालुका या नात्याने हा माझा सहकारी आहे, शाखा प्रमुख दिलीप एकनाथ पाटील, आज ते सरपंच बनल्या त्याबद्दल मला अभिमान आहे. परंतु पक्ष हा पक्ष असतो, त्याच्यामध्ये लाचीपुची करायचं काम करायचं नाहीये. हा माझा दिलीपाला सल्ला आहे. तुझं नाव तू उज्ज्वल कर, पक्षासमोर ये. माझा उपतालुका सोडीन तुला देईन मी, पक्षासाठी काम कर तू. मला पक्षाने एका वर्षासाठी पद दिलेलं आहे, मला खरोखर या गटामध्ये कार्य करायचं आहे आणि मी एकच वर्ष पद सांभाळणार आहे. याच्यानंतर मी पक्षाशी स्पष्ट राहणार आहे. माझ्या व्यक्ती जो चांगलं काम करेल त्याला नक्की त्याच्या घरात माल घालायचं काम तुम्ही करा, कारण पक्ष शैक्षणिक लक्ष माझ्याकडे आहे. रघुनाथ पाटील काय करतो ते नाही. आज कुकसे गावामध्ये माझा एक सहकारी सरपंच होता, हा मला अभिमान आहे. आमचे संपर्क प्रमुख कृष्णाजी वाकडे साहेब आलेले आहेत, त्यांचं भाषण ते मला थोडं अर्धवट ऐकायला भेटलं, परंतु मी त्या आल्याबद्दल त्यांचं आमच्या गावाच्या वतीने, दिलीप पाटीलच्या वतीने आभार मानतो. परत दशरथ पाटील गुरुजी ते आपल्या घरात थांबले होतं, मी होतो बाहेर. काय झालं, काल आजची सभा आहे, त्या सभाचे नियंत्रण माझ्याकडे असल्या कारणाने मी ती सभेचे नियंत्रण करण्यासाठी पडघ्यामध्ये होतो, परंतु मी वेळेवर नाही पोहोचू शकलो. परंतु खरोखरच हा खेरीमिरीचं वातावरण कुकसे ग्रामपंचायतीमध्ये आहे, कारण का याच्या अगोदर पण आम्ही ज्या वाटाघाटी केल्या त्या पूर्णपणे चांगल्या प्रकारे पार पाडलेल्या आहेत. खरोखरच असंच आमच्या कुकसे गावाचा जो हे आहे ना, ते प्रत्येक गावोगाव मी पोचावं हीच मी बाध्यता मागतो. परत सांगायचं म्हटलं बघा, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कट्टर कार्यकर्ता आहे आणि हा शाखा प्रमुख कट्टर आहे. दिलीप एकनाथ पाटील शाखा प्रमुख आणि आजी सरपंच. खरोखरच आपल्या पक्षासाठी आपण झोकून द्यायचं आहे, पक्ष वाढवायचं काम करायचं आहे. हे माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा आहेत, कारण हा कालखंड आहे, निवडणुकीचा कालखंड आहे. 20 तारखेला निवडणुका आहेत, तुतारी वाजवायची आपल्याला. वास्तविक आतून तुतारी आणलं पाहिजे आज.
तुतारी तुम्ही आज हरवला पाहिजे, ती लोकांना मेसेज पडला असता तर खरोखरच आईचा तुतारीचं काम आहे. असो, मी माझ्या परिवाराकडनं, माझ्या शिवसेना तडका गटाच्या वतीकडनं हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्ही सरपंच झाल्याबद्दल माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या मित्र परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
24 रोजी कुकसे ग्रामपंचायत रिक्त पदासाठी सरपंच पदाची जी जागा होती त्याच्या उमेदवारी अर्ज म्हणून 11 वाजता माननीय दिलीप एकनाथ पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यात आला. माननीय अध्यक्ष अधिकारी यांच्या समोर अर्ज भरून ग्रुप ग्रामपंचायत कुकसे या ठिकाणी दिलीप पाटील यांची बिनविरोध निवड झाली. बंधू आणि भगिनींनो, उपस्थित सर्व नातेवाईक आप्तेष्ट आपण दिलीप पाटील यांना सरपंच पदाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मी देखील दिलीप यांना सरपंच पदाच्या शुभेच्छा देत आहे. आज या ठिकाणी जमलेलं सर्व या पंचक्रोशीतील नागरिक, बऱ्यापैकी माजी आजी सर्व सरपंच आणि पुढे ज्यांचा ठाम विश्वास आहे की मी सरपंच होणार किंवा या राजकारणामध्ये उतरणार, असे सर्वांची इच्छा असतो की मी सरपंच व्हावा. आज बऱ्यापैकी सरपंच पदावर विराजमान होणे आणि सरपंच पद भूषवणे याच्या पक्षा सरपंच असताना विकास कामं करणे हे ज्याच्याकडे खुबी असेल तोच खरा सरपंच मानला जाईल असे जनतेचा विश्वास असतो. म्हणून दिलीप यांची या ठिकाणी संपूर्ण सदस्यांनी निवड करण्याचं कारण असं आहे की दिलीप हे कुकसे ग्रामपंचायत वर सदस्य म्हणून त्यांनी 2 वर्ष काम केलेलं आहे. त्याची आई सौभाग्यवती मंदा एकनाथ पाटील 5 वर्ष उपसरपंच म्हणून काम केलेलं आहे. तसेच त्याचे मामा कैलास पाटील हे शिवसेनेच्या पक्षाच्या माध्यमातून ते समाजसेवा करत होते आणि त्यांच्या घरी हे सभापती पद त्यांनी भूषवले. ते मामा असल्या कारणाने दिलीप यांच्या सर्वांच्या सहवासात नेहमी राहत होते आणि मी दिलीपचा भाऊबंद असल्या कारणाने दिलीप बरोबर मी सहवासात होतो. मी देखील या कुकसे ग्रामपंचायत मध्ये 5 वर्षे चांगल्या प्रकारे कार्यभार सांभाळलेला आहे. त्याच्यामुळे उरलेली कामं हे दिलीप शासन किंवा प्रशासन जरी असेल त्याच्यामध्ये सुद्धा जाईल आणि शासनाच्या दरबारात जाऊन पूर्ण कामं करील ही निष्ठा बाकी ठाम आहे, कारण आम्ही सर्व यांच्या बरोबर आहेत. बंधू आणि भगिनींनो, दिलीपचा परिचय जर सांगायचा झाला तर फार चांगला आहे, फार हुशार व्यक्तिमत्व आहे.
कामं करण्याच्या माध्यमातून मुंबई ग्रामपंचायत अधिनियम असो, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम असो की येणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा 2024चा अधिनियम असो, या सर्व अधिनियमाचं पालन करून या ग्रामपंचायतमध्ये विविध योजना आणण्याचे काम दिलीप पाटील हे नक्कीच करणार. याच्यासाठी दिलीपला तर शुभेच्छा दिल्याच आहे, पण परमेश्वराला एक मी विनंती करतो की भगवंता या दिलीपला चांगले कामाची सद्बुद्धी द्यावा आणि उरलेली कामा तातडीने या ग्रामपंचायतीत राबवावा अशी त्याला बुद्धी दे, एवढीच मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द सर्व नागरिकांसमोर समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, आज आमच्या या ग्रामपंचायतचे नवनिर्वाचित सरपंच दिलीप एकनाथ पाटील हे झालेले आहेत. तर सर्व तालुका स्तरावरील सर्व नेते मंडळी सर्व उपस्थित आहेत. का तर त्यांचा असं व्यक्तिमत्व आहे की ते चालता बोलता ते मैत्री करतात, कधी कोणाला दुखावत नाही, सर्वांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत त्यांचे. त्याच्यामुळे हे सर्व जनतेचं प्रेम आपण त्यांच्यावर बघत आहोत. राहिला विषय विकास कामांचा, तर मी पत्रकार बंधूंना सांगू इच्छितो की आमच्या ग्रामपंचायतचा उत्पन्न हा एका आमदाराचा आहे ना, आपला भिवंडी ग्रामीणचे आमदार, त्यांचा 5 कोटीचा निधी असतो. तर ते 5 कोटी आमच्या एका ग्रामपंचायतला उत्पन्न आहे. तर त्या निधीचा एक सदुपयोग म्हणून समाज उपयोगी कामं करावी ही मी अशा सर्व सदस्यांना, सरपंचांना, ग्रामसेवकाला सांगतो की तुम्ही या जो निधी आमदार एकटा वापरता तुम्ही कुकसे ग्रामपंचायतसाठी वापरायची ताकद तुमच्यात आहे. या तुम्ही चांगली कामं करा, काय मार्गदर्शन लागेल तर आम्ही सुद्धा करू शकतो, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि खेलीमेलीच्या वातावरणात हा निवडणूक पार पडली, खूप आनंद झाला. आणि पुढील वाटचालीस दिलीप एकनाथ पाटील यांना मी शुभेच्छा देतो. एवढे दोन शब्द बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिले तर ग्रामपंचायतीवर बिनविरोध निवडणुकीच्या संदर्भात निवडून आले आणि आता सरपंच झाले, त्याबद्दल त्यांचे हार्दिक शुभेच्छा. आणि हीच ते शुभेच्छा की ज्यांनी या गावासाठी अतोनात प्रयत्न करावे आणि स्वतःचं नाव एकदा तरी असं काही काम करावं की इतिहासात शेवटपर्यंत या सरपंचाचं नाव राहावं, ही आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा आहे त्यांना.
आज आपल्या कुकसे ग्रुप ग्रामपंचायत ते सरपंच दिलीप एकनाथ पाटील यांची निवड झालेली आहे आणि पूर्ण कमिटी सदस्य किंवा सदस्यावी सगळ्यावी सर्वांचा विश्वास ठेवून दिलीप एकनाथ पाटील यांना सरपंच बनवल्यात आणि त्यांना एवढी खात्री आहे का आपण ज्या सरपंच बनवल्यात त्या विश्वासाने आपल्या गावाचा विकास करतील आणि त्यांना सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट का त्यावेळी आपले ग्रुप ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांनी सर्वांवर विश्वास ठेवून आणि त्याच्यातून एक असं निवड केला का दिलीप एकनाथ पाटील यांची अशी निवड केली का सरपंच पदावर त्यांना लास्ट क्षणापर्यंत त्यावेळी बोललेले का मी सरपंच पद एक दिवस तरी मला बसवा, आणि त्यावेळी सर्वांनी विश्वास ठेवून त्यांना बसवलेला आहे. न मला तर एवढी खात्री आहे का खरोखर दिलीप एकनाथ पाटील सदस्य असताना सुद्धा मी बघितलं गावात एकही माणसाचा फोन गेला आणि त्यावेळी तो काम नाही केला असं कधी झाला नाही. जो पण छोटा असो मोठा असो का गावातला ग्रामस्थ असो यावेळी सुद्धा फोन केला तरी त्यांचा पहिला तिथं फोन जाणार का आज तुमचं काम होणार. आणि 100% मी जेव्हा त्यांना फोन केला त्यावेळी प्रत्येक गोष्टीला त्यावेळी प्रत्येक कामाला त्यांचा हातभार असल्याशिवाय कुठला काम झाला नाही. आणि आताही मला असा विश्वास आहे का न सांगल्याशी कामं करणार एवढं तर मला त्यांच्यावर विश्वासच आहे. आणि मी आज त्यांना आपल्या सेवन स्टार ग्रुपतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि यांना पुढच्या वाटचालीसुद्धा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कल्पेश भाऊ.
हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद. तसेच त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतोय. मित्रांनो, दिलीप पाटील यांची ओळख आम्ही संग्रीला ग्रुपमध्ये असताना तेथे ते चांगले ठेकेदार आहेत, चांगलं लेबर कॉन्टॅक्ट चालवतात, अगदी मन मिळावू स्वभावाचे अशी व्यक्ती. आमचा परिचय तिथेच झाला आणि आमचे ते अगदी जवळचे मित्र बनले. आमच्या कुठल्याही सुखदुःखामध्ये दिलीप पाटील हे नेहमीच सहकार्य असतो. त्यामुळे दिलीप पाटलासारख्या माणसाला या ग्रामपंचायतीमध्ये सरपंचपदी निवड होणं अगदी आमच्या दृष्टीने अगदी अभिमानाची गोष्ट आहे. त्यांच्या पुढील वाटचालीस आमच्या संग्रीला ग्रुपच्या वतीने शुभेच्छा, धन्यवाद, लाख लाख शुभेच्छा.